मुंड्याची गोलाई कशी द्यायची असते बघा आणि किती इंच वरून द्यायची असते. सर्वात अगोदर मी बॅक साइड आणि फ्रंट साइड दोन्ही एकदाच इथे कटिंग करत असते, त्यामुळे दोन्ही गोलाई मी इथे देऊन तुम्हाला एकदाच दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर 1 इंच वरती पॉइंट दिलेला आहे आणि त्यानंतर दुसरा पॉइंट द्यायचा आहे आपल्याला 1.5 इंच वरती. पहिला 1 इंच वरती आणि दुसरा 1.5 इंच वरती. हे बघू शकता दोन्ही पार्ट आपले सोबतच घेतलेले आहे मी. त्यानंतर इथे सर्वात अगोदर आतल्या साईडला एक थोडीशी तिरकस रेषा मी ओढून घेत आहे. 2 पॉइंट इतके आतमध्ये रेषा घ्यायची आहे, अर्धा इंचला कमी इतकं अंतर आहे हे, थोडीशी आतमध्ये रेषा ओढली. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला समोरील भागाची गोलाई द्यायची आहे फ्रंट साईडची 1 इंच वरून. अशा प्रकारे ही 1 इंच वरून गोलाई दिली आणि आतल्या रेषेला थोडीशी लागून ही गोलाई घेतलेली आहे, बघू शकता. आणि ही दुसरी गोलाई आहे बॅक साईडची. बॅक साईडची गोलाई आपली जी सरळ रेषा होती अगोदरची त्या रेषेला लागून घेतलेली आहे. अशा प्रकारे व्यवस्थित इथे गोल आकार आलेला आहे मुंड्याचा. त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर बॅक साईडची गोलाई इथे कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर दोन भाग आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. सेपरेट केल्यानंतर समोरील मुंड्याचा आकार इथे कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही मुंड्याचा आकार कट करून घेऊ शकता. Thank you.